आपल्या राज्याची प्रगती अतिशय वेगात सुरू आहे. प्रगतीचे उद्दिष्ट साध्य करणारा मुंबई आणि नवी मुंबई भाग जोडणारा अटल सागरी सेतू हा प्रकल्प म्हणजे आपले कर्तव्यदक्ष लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांचा अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणावा लागेल आणि हे आता लपून राहिलेलं नाही आहे. भारतातील सर्वात मोठा म्हणजे 22 किलोमीटर लांबीचा समुद्री महामार्गावरील अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा अटल सेतू हाच तो आंतरराष्ट्रीय महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. या प्रकल्पामुळे वेगवान प्रगतीचे उद्दिष्ट साध्य होत आहे. मुंबई ते नवी मुंबई हे 2 तासांचं अंतर अवघ्या 20 मिनिटात पार होत असल्याने मुंबईकरांचं स्वप्न साकारलं आहे असंच आता म्हणावं लागेल. ऐका मंडळी, या अटल सेतूमुळे 2-3 गोष्टी अगदी सहजरित्या साध्य झाल्या आहेत. वेळेची बचत, पैशाची बचत आणि महत्त्वाचं म्हणजे प्रचंड वाहतूक कोंडीमधून सुटका. मुंबईकरांना आणखीन काय पाहिजे? नागरिकांना दिलासा देणे हेच मुख्यमंत्र्यांचं मोठं यश आहे, अगदी मनापासून पटत आहे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सध्या या पुलाला पर्यायी असलेल्या रस्त्यावरून प्रवासी करण्यासाठी 1.5 ते 2 तास वेळ लागतो, पण या पुलामुळे आता शिवडीतील व्यक्तीला 20 मिनिटात नवी मुंबई पोहोचता येते. त्याशिवाय हा मार्ग पुणे मुंबई एक्सप्रेसवे आणि मुंबई गोवा मार्गाला जोडणार आहे. त्याचबरोबर या प्रकल्पांमुळे वेळेची तर बचत होतेच, त्याचबरोबर इंधनामुळे सुद्धा बचत होत असल्याने नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. सगळीकडे समाधान व्यक्त होत आहे. मुख्यमंत्र्यांच्या मुख्य उद्देशाला यश आलं आहे हे आता सर्वांनी मान्य केलं आहे. तर मुख्य म्हणजे काय, हा अटल सेतू नवी मुंबई, रायगड यासह इतर शहरांना जोडत असून त्यामुळे या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात विकासाचे प्रकल्प, मोठे उद्योग समूह येणार आहेत. त्यातूनच या परिसराचाही विकास होणार आहे याची मात्र मुख्यमंत्र्यांनी गॅरंटी दिली आहे. प्रत्येक प्रकल्पांवर मुख्यमंत्र्यांचे बारकाईनं लक्ष आहे हे सगळ्यांच्या आता लक्षात आलं आहे. तर आपला हा मार्ग शिवडी येथे सुरू होऊन समृद्ध मार्गे चिर्ले, न्हावा शेवा इतर मार्गांना जोडला जातो. या नवीन प्रकल्पांमुळे मुंबई वाहतूक कोंडीची समस्या संपणार असून मुंबई ते नवी मुंबई हे अंतर अवघ्या 20 मिनिटात जाता येणार आहे. आहे की नाही कमाल? विश्वास बसणार नाही अशी सगळी रचना आहे. याला दूरदृष्टी आणि भक्कम निर्णय असे म्हणतात. मुद्दाम आणखी गोष्ट लक्षात घ्या, प्रकल्पाचे काम पर्यावरणाचा समतोल राखून पूर्ण केले असून समतोलामुळे शिवडी समुद्र परिसरात फ्लोमिंग पक्षी वाढले आहेत. हा सेतू मुंबई मार्ग, गोवा महामार्ग, वसई विरार, नवी मुंबई, रायगड जिल्ह्याला जोडला जात असल्याने विविध मोठे उद्योग, विकासात्मक प्रकल्प नवी मुंबई परिसरात मोठ्या प्रमाणावर येणार असल्याचे परिसराचाही विकास होणार आहे. युवकांच्या रोजगारासाठी 500 स्किल्स कौशल्य विकास केंद्रे सुरू केली असून जनतेच्या हितासाठी महत्त्वाचे निर्णय सरकारने घेतले आहेत. आणखीन विकासात्मक निर्णय घेत आहे. मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्षमतेचा आणखी काय पुरावा हवा? मुंबईकरांच्या प्रश्नांना वाहून घेणारा मुख्यमंत्री लाभला हे खरोखरच महाराष्ट्राचं भाग्य. या अटल सेतूचे वैशिष्ट्य काय आहे हा प्रश्न मनाला पडला असेलच. तर चला मंडळी, अटल सेतूविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. मुंबई ट्रान्स हार्बर सागरी मार्ग हा अतिजलद, अति महत्त्वाचा आणि स्थापत्य अभियांत्रिकीच्या देशातील आदर्श नमुना आहे. 500 बोईंग विमाने व 17 आयफेल टॉवर एवढ्या वजनाच्या लोखंडाच्या यामध्ये वापर केला गेला आहे.
Shivdi Nhava Sheva सागरी सेतू एकूण 22 किलोमीटर लांबीचा असून त्यातील 16.50 किलोमीटरचा भाग समुद्रामध्ये तर उर्वरित 5.50 किलोमीटर भाग जमिनीवर आहे. तर मंडळी, हा अटल सेतू म्हणजे भारतातील सर्वात मोठा सागरी सेतू तर जगातील 12व्या क्रमांकाचा सागरी सेतू आहे. या सागरी सेतूसाठी 18,000 कोटी रुपयांचा खर्च आला आहे. हा सागरी सेतू मुंबई व बंदर जवाहरलाल नेहरू पोर्ट या दोन प्रसिद्ध बंदरांना जोडणारा एक ऐतिहासिक दुवा ठरला आहे. आश्चर्यचकित करणारी ही सगळी माहिती आहे. तर मंडळी, हा आहे आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि सफल प्रकल्प. मुंबईकरांचे जिने सुखाचे, समाधानाचे आणि सुसह्य यासाठी प्रत्येक क्षण व्यतीत करणारे आपले मुख्यमंत्री. वेळेची आणि इंधनाची बचत होणार असल्याचे मुंबईकर मात्र खुश आहे. वाहतूक कोंडीमधून सुटका झाल्यामुळे ते सर्वजण कर्तव्यदक्ष मुख्यमंत्र्यांना आता दुवा देत आहे, भरभरून पाठिंबा देत आहे, समाधान व्यक्त करत आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत कारण राजकारण आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.